कराडमध्ये ऐतिहासिक ठिकाणी अवैध दारू विक्रीवर पोलिसांचा सर्जिकल स्ट्राईक. कराड शहरामधील शंभूतीर्थ चौक छत्रपती संभाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याचे काम सुरू असलेला पवित्र आणि अभिमानाचा परिसर आहे आणि याच ठिकाणी मार्केट यार्ड गेट क्रमांक 1 समोर अवैध देशी दारू विक्रीचा धंदा जोमात सुरू असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. माहिती मिळताच कराड शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तात्काळ धडक कारवाई करत घटनास्थळी छापा टाकला. या कारवाईत अवैध दारू विक्रीचा व्यवसाय पूर्णपणे बंद पाडण्यात आला असून मोठ्या प्रमाणात मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. विशेष म्हणजे या ठिकाणापासून काही अंतरावरच राज्य उत्पादन शुल्क विभागाचे कार्यालय असताना देखील हा बेकायदेशीर व्यवसाय सुरू असल्याची चर्चा नागरिकांमध्ये रंगली होती. मात्र पोलिसांच्या वेगवान आणि ठोस कारवाईमुळे आता परिसरात समाधानाचे वातावरण आहे. इतिहासाच्या सानिध्यात गैरप्रकार खपवून घेतला जाणार नाही असा स्थानिकांमधून नागरिकांचा संतप्त सूर दिसून येत आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारक परिसरात सुरू असलेला हा अवैध प्रकार अखेर पोलिसांच्या कारवाईमुळे थांबवण्यात आला आहे. कायद्याचा धाक आणि प्रशासनाची सजगता याचा हा ठळक प्रत्यय मानला जात आहे. आता या प्रकरणातील मुख्य सूत्रधार कोण? आणखी कोणावर कारवाईची टांगती तलवार? उत्पादन शुल्क विभाग काय भूमिका घेणार? कराडमधील या घडामोडीवर आमचे बारकाईने लक्ष तर राहणार आहेच. पहा सर्वात अधिक आणि सर्वात विश्वासार्ह SK crime news Karad.
Sir, गेल्या एक 15 दिवसापासून कराड शहर आणि परिसरात, म्हणजे कराड तालुक्यातल्या MD drugs असतील, गांजा असतील, दारू वगैरे या अवैध व्यवसायाच्या विरोधात आम्ही एक मालिका सुरू केलेली आहे महामंथनच्या माध्यमातून. आणि त्या संदर्भानं पोलीस खात्यातून, पोलीस प्रशासनाने ज्या ज्या काही कारवाई करायचं ते एक धाडसत्र सुरू केलेलं आहे, त्याबद्दल आम्ही सर्वप्रथम आपलं अभिनंदन करतो. त्या अनुषंगाने आपल्याकडं आत्तापर्यंत ज्या काही कारवाई झालेल्या आहेत त्या कशा स्वरूपात झालेल्या आहेत आणि त्याचं कसं पुढे आपण अजून जे आता व्यसनाधीनतेकडं तरुण पिढी वळायला लागलेली आहे त्या संदर्भानं आपण कशा पद्धतीनं पाऊल उचलू शकतो?
कराड शहरामध्ये छोट्या प्रमाणात गांजा विक्री होते किंवा MD drugs येतं याच्याबद्दलच्या तक्रारी प्राप्त होत आहेत. पत्रकार बंधूसुद्धा आम्हाला अवेअर करतायत. तर त्या अनुषंगाने आम्हाला ज्या ज्यावेळी माहिती मिळते किंवा आमच्या सोर्सकडून ज्या ज्यावेळी आम्हाला माहिती मिळते आम्ही त्या त्या वेळेला त्या त्या ठिकाणी जाऊन धाडी टाकण्याचं काम चालू केलेलं आहे. आजपर्यंत आम्ही जवळजवळ 15 ते 20 छोट्या छोट्या कारवाया केलेल्या आहेत, परंतु छोट्या छोट्या कारवायासुद्धा चांगलं रिझल्ट देत आहेत. आता ज्या ज्या ठिकाणी असे अड्डे होते किंवा ज्या ज्या ठिकाणी ही मुलं कुठून तरी बाहेरून MDसारखा ड्रग किंवा गोळ्या, बटन आणि गांजा घेऊन पीत बसत होते तिथंसुद्धा आम्ही धाडी टाकून त्या लोकांच्यावर कारवाया केलेल्या आहेत. आणि हे धाडसत्र हे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाप्रमाणे कायमस्वरूपी चालू राहणार आहे. आणि कराड शहर हे कसं नशामुक्त होईल याच्यासाठी पोलीस दल हमेशा प्रयत्नशील राहणार आहे. कुठलंही अभय ह्या विक्री करणाऱ्या अवैध व्यावसायिकांना पोलिसांच्याकडून दिलं जाणार नाही, ह्याची मी तुम्हाला 100% ग्वाही देतो.
बऱ्याच वेळेला असं होतं की पोलीस खात्याच्या ह्या जुजबी कारवाई केल्या जातात असं जनतेतूनच एक आवाज येतो. त्या आवाजाच्या संदर्भानं जसं आता तुम्ही कारवाई केलेली आहे आणि पुढं करणार आहात हे असं सांगताय, हे खूप अतिशय चांगली गोष्ट आहे. परंतु त्या अनुषंगाने आपण काय सांगाल?
मी आता ह्या गोष्टीवर काहीच बोलणार नाही, परंतु तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये सातत्य ह्या कारवाईमध्ये दिसेल आणि आमच्या कृतीमधून तुम्हाला रिझल्ट दिसतील, एवढंच मी तुम्हाला सांगेन.
ओके, thank you, धन्यवाद.
धन्यवाद.